खरे कलावंत आजही वंचित आहेत मानधनापासून. आणि आता यांनी धंदे उचललेले आहेत, दलाल्या सुरू झाल्या या लोकांच्या. लोकांच्या घरोघरी जाऊन जे ज्यांना टाळही वाजवता येत नाही, ज्यांना शब्दही म्हणता येत नाही, ज्यांना भजनही म्हणता येत नाही, अशा लोकांजवळून हे 20-20 हजार रुपये घेतात. धंदे उचलले या लोकांनी आणि म्हणून हा एक लोकांमध्ये बाजार झालेला आहे, यांचा विरोध झालेला आहे आणि विरोधामुळे यांची चेंगराचेंगरी झाली आहे. 2005ला मी प्रथम या समितीचा अध्यक्ष होतो. त्यावेळेस असं कधी झालं नाही. 2012 पासून 12 पर्यंत मी सदस्य असल्यामुळे माझ्या हयातीमध्ये असं घडलंच नाही. आणि आता यांनी धंदे सुरू केले आणि म्हणून हा बाजार झाला. बाजार झाला म्हणून खरा कलावंत अजूनही वंचित आहे. 60-65 वर्षाचे कलावंत अजूनही त्यांना मानधन मिळत नाही. ज्यांना काही करता येत नाही त्यांना यांनी धंदे उचलून त्यांच्या फाईला भरल्या आणि पैसे घेऊन त्यांच्या फाईला पेश केल्या. हे सर्व आहे. यांना गाणंही म्हणता येत नाही. 1968 पासून माझी शाहिरी आहे. संपूर्ण महाराष्ट्र, भोपाळ वगैरे वगैरे, उडीसा वगैरे वगैरे, दिल्ली, मुंबई, सांगली, सातारा यामध्ये आम्ही आजपर्यंत आमचं आयुष्य गेलं आणि अजूनही शाहिरी सुरू आहे. त्यांना एकही गाणं म्हणता येत नाही. स्वर कुठे, ढोलक कुठे, तुणतुणा कुठे, याच्यामध्ये स्वरामध्ये गाणं म्हणता येत नाही तर काय आहे? म्हणून हे काय झालं? निंदक मेरे प्राण का प्यारा, मेरे जीवन का कल्याण किया. निंदकाच्या घर असावे शेजारी, देहाची पासोडी शुद्ध झाली. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, याच्याकडे मानवाचं लक्ष नाही. तुकडोजी महाराजांनी म्हटलं आहे, मज माणूस द्या, मज माणूस द्या, अरे भीक मागता प्रभू दिसला. शेवटपर्यंत तुकडोजी महाराजाला माणूस मिळाला नाही. आता सर्व माणसाचा बाजार झालेला आहे आणि म्हणून धंदे झाले. निंदक मेरे प्राण का प्यारा, मेरे जीवन का कल्याण किया, पहाड़ जैसे मेरे पाप की गंजी तूने घिस घिस कर साफ कर दिया. अरे निंदक राज हो महाराज, कैसे उपकार भूलूं तेरे, सब मरे तो मरने दे, मगर मेरा निंदक न मरे. असे निंदक घरोघरी झाले. आणि मग दुपारे साहेब हे त्यांच्याच पार्टीमध्ये असताना यांनी यांचे पोट भरत नाही, लोकांकडून पैसे मिळत नाही, म्हणून हे लोक घरोघरी फिरून बाजार करतात. आणि म्हणूनच हा सर्व चिंगडाचिंगडी झालेला आहे, एकामेकाचे पाय ओढतात. आणि म्हणून हे पत्र परिषद हे घेण्यात आलेले आहे, कारण सत्य माणसावर कधी चिखल मारू नये. राजकुमार फुलेचे तिसऱ्या पिढीतून राजकुमार शाहीर शाहीर झाले. पहिले त्यांनी लोकांची सेवा केली, जिल्हा परिषद सदस्य होते, सरपंच होते. आज त्यांना सेवा करण्याची संधी मिळाली म्हणून लोकांची सेवा करतात. पैसे लोकांजवळ पाचही पैसे घेत नाही, त्याच्याजवळ खूप भरपूर पैसा आहे, ईश्वराने दिलेला खूप पैसा आहे, खूप शेती आहे, खूप घर आहे. तो लोकांना भीक मागत नाही. ज्या लोकांना पैसे नसेल त्यांना अन्नदान करतो, दोन दोन तीन तीन पोते तांदूळ वाटतो, लोकांना पैसे वाटतो, हजारो कुत्र्यांना बिस्किट वाटतो आणि आपण तर पाचही पैशाचे वाटत नाही. म्हणून लोकांची झोळी पाहून जळता का? जळू नका. म्हणून माणसाने सत्य सत्यच वागलं पाहिजे, माणसाने माणुसकी सोडू नये, झगडे करू नये, एक तत्वाने राहिला पाहिजे. हाच माझा निर्धार आहे. आणि सत्य कलावंताला खरोखर मानधन मिळाला पाहिजे, हेच तुम्हाला विनंती करतो आणि पत्र परिषदला नमस्कार करतो.
जे बाबाराव दुपारेवरती बऱ्याच पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. मी त्यांच्याशी तुमच्या त्या प्रत मी बऱ्याच पत्र परिषदेसोबत आधी जोडलेले आहेत. ज्या ज्या कलावंतांकडून ते प्रत्येक गावात जातात, तुम्ही 10,000 द्या, 20,000 रुपये द्या, मी तुमची फाईल मंजूर करून देतो, अशा प्रकारचं वातावरण त्या बाबाराव दुपारेचं, तो एक विकास शेंडे नावाचा जो व्यक्ती आहे त्यांच्यासोबत, त्यानं सुद्धा अनेक लोकांचे पैसे लुबाडले आहेत. त्या मी त्याच्यासोबत पोलिसांच्या ज्या गुन्हे दाखल आहेत त्याच्या प्रती मी जोडलेल्या आहेत पत्रकारांच्या. अशा प्रकारचं वातावरण प्रसार माध्यमामध्ये पसरवण्याचं काम इथले काही धंदेवाईक दलाल काम करीत आहेत आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आपण समोर विचारू शकता.
बाबारावनी आरोप केले, हे सुद्धा या समितीमध्ये आहे.
हो.
काय आरोप करण्यामध्ये काय तुमचा उद्देश होता?
बाबारावजी दुपारेंनी आरोप केलेले आहे. बाबाराव दुपारे सुद्धा मानधन समितीचे सदस्य आहेत आणि त्यांचा आरोप आहे की घुले साहेब हे मानधन समितीचे अध्यक्ष असताना ते जे कलावंत नाहीत त्या कलावंतांच्या फाईलवर मंजुरी देतात. माझा प्रश्न आहे बाबाराव दुपारेंना की दुपारे साहेब, तुम्ही सुद्धा त्या मानधन समितीचे सदस्य आहात. ज्यावेळेस ती ज्या ज्या लोकांच्या फाईल मंजूर केल्या जातात तेव्हा सर्व सदस्यांच्या सह्या होतात, तर तुम्ही त्यावेळेस तुम्हाला ते जे खरे कलावंत नाही ते तुम्हाला दिसले नाही का? मग दिसले तर तुम्ही त्याच्यावरती सह्या केल्या कशा? कारण त्यांच्या त्या सह्या त्या फाईल वरती, फाईल अर्जावरती आहेत, मंजुरी अर्जावरती आहेत, मग त्यांनी का बरं सह्या केल्या? मग आज का तुम्ही आरोप करतात?
हे खास त्यांचं विजन आहे, कारण की संघटनेचं कार्य वाढलेलं आहे आणि त्यांच्यामधले काही गैरप्रकार होते म्हणून त्यांना संघटनेनं बाहेर केलेलं आहे आणि संघटनेनं बाहेर केल्यामुळं ते आकाशापोटी ते घुले साहेबांवरती घणाघातीचे आरोप करत आहेत.
काय वर्चस्वाची लढाई आहे काही?
नाही, आम्ही तर मान्य करत नाही की वर्चस्वाची लढाई काही ही राजकारण नाही आहे, ही काही राजकीय पार्टी नाही आहे, ही कलावंताला न्याय देणारं संघटन आहे. त्यामुळे इथं वर्चस्वाचा विषयच नाही, कारण इथं कलावंत जोडले. जो गावखेड्यातला कलावंत असेल, जो अपेक्षित कलावंत असेल, तो वृद्ध कलावंत असेल, ज्या कलावंतांना गोरगरीब कलावंत असेल, आमच्या महाराष्ट्र शासनाला मागणी आहे. आम्ही महाराष्ट्र शासनाला सांगितलं की आमचे कलावंत गरीब आहेत, हे बिचारे काम आपली कला सादर करून आपल्या पोट भरण्याचं काम करतात, म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांना 10,000 रुपये मानधन द्यावं, हे आमची संघटनेची मागणी होती. आणि महाराष्ट्र शासनाने ती मागणी याच अधिवेशनामध्ये आम्ही 10,000ची मागणी केली, पण त्यांनी 5,000 मागणी आमची मंजूर केलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही कलावंतासाठी सांगितलंय की महाराष्ट्रातले इथले जे कलावंत आहेत ते कलावंत गोरगरीब कलावंत आहेत, त्यांना बसेसमध्ये मोफत प्रवास मिळाला पाहिजे, रेल्वेमध्ये प्रवास मिळाला पाहिजे, त्यांच्या मुलांना शिक्षणामध्ये सवलती मिळाल्या पाहिजे शासनाकडून, त्यांना फ्री ऑफ चार्जेस मिळाला पाहिजे, कलावंतांना मानधन विमा त्यांचा निघाला पाहिजे, या आमच्या मागण्या आहेत. मग कुठे घोड्या सांगा?
नाही, कलावंतांच्या संघटना ज्या आहेत ना, हल्ली आता भरपूर प्रमाणात दिसत आहेत.
हो,
पूर्वी असायच्या, परंतु त्या तेवढ्या ऍक्टिव्ह नसायच्या.
राईट.
काय यामागील कारण आहे?
कसं आहे, भारतातली लोकसंख्या 140 करोडवर गेलेली आहे आणि जशी लोकसंख्या वाढते तसे कलावंत वाढते आणि कलावंत वाढले तर काही लोकांना वाटते की आपण ही संघटना केल्या पाहिजे, म्हणून त्या संघटना करून राहिले. हा विषय आहे.
पण सर, अंकुश नाही आहे ना, अंकुश नाही आहे. एक मिनिट थांबा ना, अंकुश नाही आहे ना, आणखी अंकुश नाही आहे.
हा,
लक्षात घ्या, नागपूर जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये शाहीर कलावंतांच्या संघटना अनेक झालेल्या आहेत. पूर्वी एका ग्रुपमध्ये राहायचे, त्यांचे ग्रुप भरपूर झालेले आहेत. आता कळत नाही खरा शाहीर कोण, शोधायचं कसं?
अच्छा, खरे कलावंत आहेत. आज बघा आमच्यासोबत महाराष्ट्रामध्ये गाजलेले, विदर्भामध्ये गाजलेले, ज्यांचं माणिकराव शाहीर म्हणून ज्यांची कुठेही जर कार्यक्रम असला हजारो लोक त्यांच्या नावावरती त्या ठिकाणी येतात, असे एकदम गाजलेले शाहीर आमच्यासोबत आहेत. हे व्यंकटरावजी गजबे गाजलेले माणसं आहेत, महाराष्ट्रात त्यांचं नाव चालतंय. मग खरे शाहीर इथं आहे ना संघटनेमध्ये, ज्यांच्यासोबत जे कलावंतच नाहीत आणि त्यांनी संघटना काढलेले आहेत. असे काही कला संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांना कलेचा थोडासाही काही अनुभव नाही. नाहीतर जाऊन प्रकाश काळेला विचारा, त्यांनी भारतीय लोक कलाकार परिषद काढली आहे, त्याला एक गाणं तरी म्हणता येते का?
बाबारावांचा आणि काळेंचा असा आरोप आहे की हे जे आहेत ना, हे खोटे कलावंत आहेत तुमच्या संघटनेतले.
आता कसं आहे, आरोप करणाऱ्याला बंदी नाही, आरोप करणाऱ्याला त्याचं तोंड आपल्याला आवडतं नाही, तोंड आहे ते काही बोलतात नाही का, हा विषय आहे.
त्यांनी तर आमने सामने चॅलेंज केलेलं आहे की त्यांनी आपलं शाहीर काव्य सादर करावं, मी करतोय बा म्हणून.
आम्ही तयार आहोत, आम्ही तयार आहोत, कारण आमचे घुले साहेब शाहीर आहेत.
चॅलेंज स्वीकारणार का तुम्ही बा?
महाराष्ट्र शासनाचे अनेक कार्यक्रम ते करतात. आम्ही स्वतः शाहीर आहे, मी स्वतः शाहीर आहे. हे गौरीशंकर शाहीर हे महाराष्ट्रामध्ये गाजलेले हे गजबे हे शाहीर आहेत. आमचे सचिन दादाकडून नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष हे सुद्धा शाहीर आहेत. चांगल्या भजन कलावंत आमच्या जयश्रीताई कोळकर, पद्माताई मुसरे आहेत. कलावंत आमच्याशी आहेत, जिथे या ठिकाणी आहेत त्या आमच्या माधुरीताई घोडमारे, चित्राताई गुडधे, त्या रंजनाताई कुंभलकर, आमच्या त्या डहाकेताई, मंजुषाताई बनकर, हे सर्व कलावंत आहेत. इथे जेवढे लोक आले आहेत ना तेवढी कलावंत आहेत. तुम्ही जरी आज जरी म्हणले लोक एखाद्या ठिकाणी गाणं म्हणावं ते आजही आमचे कलावंत या ठिकाणी तुम्हाला गाणं म्हणून दाखवू शकतात. हे इथली शक्ती या कलावंतांमध्ये आहे.
बबनरावांचं असं म्हणणं आहे की माझ्याकडे पुरावे आहेत.
पुरावे आहेत, खोटे नाटे पुरावे काढून जर लोकांना दिशाभूल करण्याचं काम करत असतील तर तो त्यांचा विषय आहे. त्यांनी दाखवावे पुरावे, द्यावं महाराष्ट्र शासनाकडे पुरावे. जर त्यांच्याकडे पुरावे त्यांनी महाराष्ट्र शासनाकडे द्यावं, आमचा काय विषय नाही आहे. त्यांचं काम त्यांनी करावं, आम्ही आमचं काम कोण्या पद्धतीने त्यांना उत्तर द्यायचं आहे ते आम्ही देतो त्यांना.
आता कलावंत यामुळे बदनाम होत आहेत, लक्षात घ्या. आता पुढे तुमचं काय पाऊल आहे?
कलावंत बदनाम होणार नाही, कारण जे पोट तिडकीनं जे कलावंत त्यांचा परिवार असताना सुद्धा आपला परिवार घरी ठेवून लोकांची ती सेवा करतात. आमच्या लोक कला संघटनेचं नावच आहे लोककला सेवा मंडळ. लोकांमधून निर्माण झालेला कलाकार आणि कलाकारांमधून लोकांना सेवा देणारा हा कलाकार, त्याची ती संघटना. आणि म्हणून खरे लोक कलाकार जे आहेत ते आमच्या संघटनेत आहेत. त्याच्या पलीकडे काही विषय नाही कोणाचा.
हे आरोप प्रत्यारोप सुरू आहे यांचं वाला, तर तुमच्या संघटनेकडनं कुठलं पाऊल उचलण्यात येणार आहे त्यांना?
आम्ही आजच मी जिल्हा परिषदला सीओला त्याचं निवेदन दिलेलं आहे आणि एक दोन दिवसामध्ये आम्ही नागपूर जिल्हा अधिकारी यांना सुद्धा निवेदन देणार आहे या संदर्भामध्ये. आणि यानंतरही आम्ही पोलिसांमध्ये त्यांची तक्रार करणार आहे आणि तेवढंही भागणार नाही तर आम्ही त्यांच्यावरती कोर्टात केस दाखल करून त्यांच्यावर बदनामीचा, अब्रू नुकसानीचा 50 लाखाचा दावा करणार आहे. हे रिअलमध्ये सांगतोय मी तुम्हाला, त्यांना सोडणार नाही. कारण आमच्या एक निष्कलंक माणूस, जो निर्मळ स्वभावाचा माणूस, कुठलाही व्यसन नसलेला माणूस, तो या कलाकारासाठी काम करते. आमचे घुले साहेब अशा व्यक्तींवर, चांगल्या व्यक्तीवर जर कोणी बदनाम करण्याचं पाप जर करत असतील तर आम्ही त्याची वाट लावल्याशिवाय ठेवणार नाही. हा लोक कलावंत संघटनेचा प्रश्न आहे.
तुम्हाला वाटते का की लोक कलावंतांचे जे अर्ज मंजूर झाले, जे लोक कलावंतांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्याच्यातले ते योग्य आहेत?
हो, पूर्ण योग्य आहेत.
पूर्ण योग्य आहे.
आमचे जे ज्यांच्या फाईल मंजूर झालेल्या आहेत, ज्या कलावंतांना मानधन मिळत आहे, या ठिकाणी बरेच कलावंत त्यांना मानधन मिळत आहे, जे खरे कलावंत त्यांना मानधन मिळत आहे, त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
ज्या कलावंतांचा आधार घेऊन आरोप होत आहे ते खरे कलावंत आहेत असं तुम्हाला?